नमस्कार, मी doctor Pranav Khawale, assistant professor, National Institute of Naturopathy, Nisargagram, Pune. आपण आज ओझोन थेरपी काय आहे याच्याबद्दल जाणून घेणार आहोत. ओझोन हा एक तीन ऑक्सिजनचा संयुक्त असा अणू आहे. हा अतिशय पॉवरफुल आणि अ, शरीरासाठी ऊर्जा वाढवण्यात योगदान देणारा असा अणू आहे. याच्यामुळे काय होतं, शरीरामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण वाढतं, आपली जी रोगप्रतिकार शक्ती आहे ती आणखीन बळकट होण्यासाठी मदत होते आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारचे जे इन्फेक्शन्स आहेत ते दूर होण्यासाठी मदत होते. तर यात आपण काय करतो, ओझोन हा शरीरात वेगवेगळ्या माध्यमातून देण्यात येतो. जसं एनिमाद्वारे, ज्याला रेक्टल इन्सप्लेशन म्हणतात, आपण कानाद्वारे देतो, आपण नाकाद्वारे देतो. शरीराच्या वेगवेगळ्या अंगांना बॅगिंग, एका बॅगमध्ये आपण ओझोन भरून त्या ठिकाणी आपण तो बांधतो. या प्रकारे आपण ओझोन थेरपी करतो. मस्क्युलोस्केलेटल डिसऑर्डर्स म्हणजे जे मांसपेशींचे विकार आहेत, सांध्यांचे विकार आहे, सांधेदुखी आहे, त्याकरता आपण ओझोनचे इंजेक्शन्स देतो. ह्या सगळ्या प्रक्रिया आपण याच्यामध्ये करतो. इव्हन ओझोन हा आज जे कॅन्सरच्या आपण ट्रीटमेंट्स घेतो आणि कॅन्सर जो होतो त्याचे जे साईड इफेक्ट्स आहेत किंवा कॅन्सरसाठी फार उपयुक्त अशी थेरपी आहे. आणि ही थेरपी आता राष्ट्रीय प्राकृतिक चिकित्सा संस्थांचं जे निसर्गोपचार दोनशे पन्नास बेडचं खूप मोठं असं इस्पितळ हॉस्पिटल आहे त्याच्यामध्ये आहे आणि इथे भरपूर पेशंट याचा लाभ घेत आहेत. तुम्ही सर्व याचा लाभ घ्या. धन्यवाद.